नमस्कार विद्यार्थी आणि पालकांनो, परीक्षेचा दिवस म्हणजे तुमच्या मेहनतीची खरी कसोटी. जरी तुम्ही खूप अभ्यास केला असेल, तरी जर परीक्षेच्या दिवशी काही चुका केल्या तर चांगला निकाल मिळवणे कठीण होऊ शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत परीक्षेच्या आदल्या दिवशी आणि परीक्षेच्या दिवशी कोणती काळजी घ्यायला हवी, ज्यामुळे तुमचा पेपर सहज आणि आत्मविश्वासाने जाईल. शेवटच्या दिवशी घाईघाईने अभ्यास करण्याचा मोह होतो, पण त्यामुळे अजूनच गोंधळ होऊ शकतो. परीक्षेच्या आदल्या दिवशी काय कराल? फक्त महत्त्वाचे मुद्दे आणि नोट्स पुन्हा वाचा. नवीन टॉपिक शिकू नका. हॉल तिकीट, ओळखपत्र, पेन, पेन्सिल, स्केल, रबर आणि घड्याळ तयार ठेवा. किमान 7 ते 8 तास झोप घेणे आवश्यक आहे. मन शांत ठेवा. भीती वाटत असेल तर हलक्या श्वासोच्छवासाच्या तंत्राचा वापर करा. परीक्षेच्या दिवशी सकाळी घ्यायची काळजी. परीक्षेच्या दिवशी तुमचा आत्मविश्वास वाढवणे गरजेचे आहे. सकाळी वेळेवर उठा आणि फ्रेश व्हा. हलका पण पौष्टिक नाश्ता करा. जड अन्न टाळा. परीक्षा साहित्य आणि हॉल तिकीट व्यवस्थित घेतले आहे याची खात्री करा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी सकारात्मक विचार करा. मी परीक्षेसाठी पूर्णपणे तयार आहे. परीक्षा केंद्रावर पोहोचल्यानंतर काय कराल? पर्यावरणाचा प्रभाव तुमच्या मनस्थितीवर पडतो, त्यामुळे संयम ठेवा. परीक्षा केंद्रावर किमान 30 मिनिटे आधी पोहोचा. इतर विद्यार्थी काय बोलत आहे याकडे दुर्लक्ष करा, गोंधळ होऊ शकतो. शेवटच्या क्षणी नवीन काही शिकण्याचा प्रयत्न करू नका. शांत राहा आणि आत्मविश्वास ठेवा. परीक्षेच्या वेळी प्रश्नपत्रिका हाताळताना कोणती काळजी घ्यावी? योग्य पद्धतीने उत्तरपत्रिका लिहिल्यास चांगले गुण मिळवणे सोपे जाते. सर्वप्रथम प्रश्नपत्रिका नीट वाचा, घाई करू नका. सोप्या प्रश्नांपासून सुरुवात करा, आत्मविश्वास वाढतो. प्रत्येक उत्तर सुवाच्य आणि व्यवस्थित लिहा. लेखन स्वच्छता ठेवा. परीक्षकांना स्पष्टपणे वाचता यायला हवे. शेवटच्या 10 मिनिटात उत्तरपत्रिका पुन्हा एकदा तपासा. परीक्षेच्या वेळेचे नियोजन कसे कराल? वेळेचे योग्य नियोजन केल्यास संपूर्ण पेपर व्यवस्थित लिहिता येतो. प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ द्यायचा हे ठरवा. अवघड प्रश्नांमध्ये अडकू नका. एखादा प्रश्न कठीण वाटल्यास पुढच्या प्रश्नाकडे वळा. गणित किंवा विज्ञानाच्या पेपरमध्ये आकडेमोड नीट तपासा. उत्तरपत्रिका पूर्ण झाल्यावर ती पुन्हा एकदा वाचा. नाव आणि हॉल तिकीट क्रमांक तपासा. परीक्षेनंतर घ्यायची काळजी. पेपर दिल्यानंतर लगेच पुढच्या परीक्षेचा विचार करणे गरजेचे आहे. झालेल्या पेपरबद्दल चिंता करू नका. चुका आठवून खेद करण्याचा काही उपयोग नाही. थोडा वेळ विश्रांती घ्या आणि मन मोकळे करा. पुढच्या परीक्षेची तयारी सुरू करा. मागील पेपरमध्ये अडकू नका. मित्रांनो, परीक्षा ही आयुष्यातील केवळ एक टप्पा आहे. यशस्वी होण्यासाठी शांत चित्ताने आणि आत्मविश्वासाने पुढे जाणे गरजेचे आहे. तुमच्या परीक्षेसाठी स्प्रेडइट टीमकडून मनपूर्वक शुभेच्छा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि स्प्रेडइट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया. धन्यवाद.